आता फ्रुट्स घेतलेत पिहूसाठी. पिहू कोणासाठी घेतले फ्रुट्स?
मला मला केटलाइट.
इकडे बघून सांग. कोणी?
देऊ का पोपय?
हा द्या पप्पा द्या. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. राधाच्या काल पोटा दुखत होता आणि तिला हॉस्पिटलला पण घेऊन गेलो होतो. पण तिचं काय, जसं की वहिनी म्हणल्या होत्या हॉस्पिटलचा काय फरक पडत नाही. काय ग बाबा?
मला खिकी.
बाबा मी गाडी बंद केली, एक मिनिट थांब.
ऐ पिलू.
मग काय विषय झाला, फरक पडत नाहीये तिला. वहिनीने सांगितलं तरी पण हॉस्पिटलला घेऊन गेलो, सोनोग्राफी केली.
ए पिल्लू,
पिवळीला ती ती बाय म्हणली पिल्लू, तर ही तिला हाक मारते पिल्लू म्हणून. कोण ग पिवळ्या? कोण काय म्हणलं तुला?
मला पिल्लू बोलली.
कोण बोलले? ती ती बोलली होय. बोलू दे ना बाबू, तू पिल्लू नाही का? कोणाचं पिल्लू आहे तू? इकडे बघ, इकडे बघ, कोणाचं पिल्लू आहे? नाही सांगून द्यायची पुरी मला. तर मग आता मी खालच्या घरी आलो होतो. राधूसाठी थोडेसे फ्रुट्स घेतले होते, म्हणलं राधूला पण घ्यावा आणि वरच्या घरी पण न्यावा. हे बघा, चिकू, केळी, पपई, संत्रा वगैरे घेतले. घरी आलो तर घरी कोणच नाही, कुलूप आहे घराला. बावड्याला फोन केला तर बावड्या म्हणला मी राधूला हॉस्पिटल शाळेत आणायला आलोय, तिच्या पोटात दुखतंय आणि उलट्या केल्यात तिने, म्हणून मी इथं थांबलोय. आता बघतो बावड्याला विचारतो काय नक्की भानगड आहे, तिला ॲडमिट बिडमिट करायची का? तिच्या पोटात दुखतंय, काय होतंय काय माहिती, राहण्याचं आहे तिचं पोट, म्हणजे बाहेरच्या खाण्यामुळे होतंय कधी मध्ये का पोटावर काय माहिती. सोनोग्राफीत तर सांगितले थोडीशी सूज आली, नाही राहिलं तर मग ॲडमिट करायला सांगितलं. तीन चार वेळा झाला ॲडमिट करायचं पोटासाठी पिवळे आपला राधूला. येईलच भावड्या आता. पिवड्या तुला कोण काय म्हणलं का? काय म्हणली ती बाई? होय का पिवड्या? ए बाबू, ऐ रुसली का? रुसली हो पिऊ. काय काय ग? ह्यातला आता आपण राधूला देऊ. राधू आले.
काय फरक थोडं पण कमी आहे ना.
राधू बरं वाटतं का पिलू? हा उलटी केली काय?
चल घरात. झालं की शाळेत झोपली होती.
होय
शाळेत झोपली होती मॅडम तुला. चल घरात.
बरं उठ बघू.
घरात चल राधा.
ए पिवळीचं कुत्र सारखं कुत्र्याला चिवडू नको होतं, दिलं टाकून वरनच. चल.
त्याला न- तसं वाजवलं लगेच येतं.
हा हा लय तुरु तुरु पण
इकडं बघ ना, हो. माग माग सर बाबू, हे त्याला मोकळं सोड की. हो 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 इकडं बघ ना,
असं वाटतंय शिलावरचं कुत्र आहे. हम्म.
असं वाजवलं येतं ते.
माझ्याकडे आहे ती. हेलो गाइस, मेरा नाम है पीयू. मेरे चैनल को सब्सक्राइब करो और मैंने वापस किया और लाइक करो. बाय.
कुत्रा शिकला गड्या माग फिरायला. बघा मागाचा येतोय. चल चला या या. नुसता चिंगरेंगी चिंगरेंगी पळतोय कुत्रा, लय पळतोय. आ थांबा, चला हात द्या, हात द्या, कमॉन कमॉन, हात द्या हात दे. आ देते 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 हात. चला हात दे हात द्या. जॉकी काय नाव ठेवायचं? लय भारी कुत्रे. जॉकी ठेवायचं, जॉकी नाव ठेव का तुझं? आणि चल चल या या या. <laughs> जॉकी. हो. कुठे ग राधू? राधू तुझे काय आहे दिवसभर मालिका, रातभर मालिका.
आता आता घेतलाय मला.
आताच नाही, मी रात्री उठलो होतो लघवीला साडेबारा वाजता, तुझा मोबाईल तिथं चालू होता. तू तू मोबाईल कधी मध्ये तसा चालू ठेवून झोपी जाते का?
जात असेल काय सांगते.
सांगता नाही येत. मी बघितलंय डोळ्याने रात्री मालिका चालून रात्री साडेबारा वाजता माझा चटकोबा चटकोबा करून रड काय रडत होते ते. हा काय लगा.
तेवढी मी तशीच करते.
तर राधा, राधूला खायची आहे अंड्याची पोळी.
तिला बी सवय लागली झालंय.
माग बघा.
राधूचं बरं आहे का?
तिचं दुखतंय पोटात.
काय दुखतंय तिचं? ऋषी हो, राधू आजार काय करायचं? तिचं पोट दुखतंय. तिला अंड्याची पोळी खायची, लिंबू सरबत यायचं. अगं तू काहीच खाय नाही. ए थांब राधू, तुला बेसन पोळी नको, ऍपल, संत्रा, लिंबू पाणी, अंड्याची पोळी, अंड्याची पोळी आता मागत होते अंड्याची पोळी, आता नाही का म्हणते?
ए, काय खाऊ नको, काय का म्हणे खाल की.
मग तू काहीच खाय ना, मग कसं ग तुझ्या अंगात ताकद राहायची? ते ऑरेंज, ते ऑरेंजची पोळी दिलती, त्याचं पाणी पिली का? मग खायचं काय? काय खावायचं तुला सांग, काय पाहिजे तुला?
काय पाहिजे सांग.
आईस्क्रीम खायची का?
हम्म हाय यार पटा, त्याने ओढ लागले तर आईस्क्रीम खायची का? हा?
खायची कायची विचार.
मग तिला खायला काय आहे?
ऐक की, हम्म, तुला मग असं मस्तपैकी भाकर देऊ का चुरून?
कशी
भाजी आहे की पालकाची? हा, पालकाची भाक पालकाची भाजी आणि भाकर चुरून काला करून खा, पोटाला ताकद नाही राहायची.
अं, भाजी भाकर दे जम जम जमत.
हा
भाजी जमते, भाजी कुठं टाकून सांगितलं.
आणि भाजी खाल्लेलं चांगलं असते शरीराला.
काय नाही का बाबा?
खाते का बाबू?
का नाही?
हा खाते, थोडं खाकी जरा.
जका द्यायचं तिला भाजी गरम कर थोडी आणि थोडी एवढीच भाकर सोड तिला.
हा आता परत मग नाही तर तुला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करावं लागणार, आठ दिवस पुन्हा ऍडमिट सलाईन.
मग नाही हॉस्पिटल त्याची इलाजच नाही तुला.
इतकं दुखतंय तिचं.
हा, दोन आठवडा झाला दुखतंय तिचं.
खायनाच आहे काय, खाल्लं की उलट्यान पोट. आता पण दुखतंय ना?
सोनोग्राफी केली.
केलं पातळ्या सुचे बाबा तुझं बरं या.
कालच केली.
माझं काय बरं आहे, माझं तर इतकं अवघड आहे, माझं दुखणं जर सांगितलं ना.
काय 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 झालं? तू तू काय म्हणला आता लग्न केल्यावरती म्हणला एकदम ओके. तुला म्हणलं एका वर्षाने मला फक्त म्हण ओके या.
तसं नाही. अहो तसं नाही हो. माझं दुसरं दुखणं आहे, लग्नाचं नाही दुखणं.
बर कसं आहे आता? पण कशामुळे दुखणं या?
त्याचं काय तर दुखत असताना दुखणी काय बी असते माणसाला.
असं ते दुखणे लय असतात. आता माझं दुखणं माहित नाही कसलं या. झालं का? काय द्यायचं?
काय द्यायचं? ह्याच्यातलं द्यायचं.
काय द्यायचं पिवड्या?
ह्याच्यातलं.
ए कृष्णा, शूटिंग काढ नको तिचं.
नाही तुम्ही म्हणताय.
नाही कोण काढतंय? नाही बाबा, नाही. खाकी का पिऊ?
नको.
का नको? खाकी तुलाच दिलंय. खा. काय होतंय? हे तिला पोळतंय, फुंकून दे. कसा कृष्णाचा चाललाय ताव.
ए मोबाईल कुठं ठेवला माझा?
ए चल जेवायला. आय झाला मालिका बघून झाली का?
हा चल. मोबाईलच माझ्या हातात नाही तर काय बघतो मालिका?
पिवडीचा पाहायचे. पिवळी कुठे?
काय कुठे?
पिवडी.
काय कुठे?
ए पिऊ, तुला कुठं नेऊ जेवायचं बाबू?
चेक.
ए पिवडे.
झोपीनं सकाळची उठली का मग मला खायला दे काहीतरी.
बर चल. ए पूजा, चल जेवायला वाढ.
राधू.